कोणी शेतकरी?
अरे, मग काय म्हणून राहिलो पैसे
अरे ते
टोपी घालते पडेल ना?
अण्णा, अण्णा तुम्ही कडे अण्णा, अण्णा थोडं सेंटर आता मध्ये.
या इकडे या.
हार बी टाकून द्या ना बुवा.
या या ना, या, या, या ना, या.
या अशोक भाऊ.
समोर बघा.
या, एक.
बूट बूट काढून घ्या, बूट काढून घ्या.
समोर या, समोर.
मला असं वाटे आता भाऊ चंदू उभे येत नाही आता. ते आता नमस्कार ना.
अण्णा, अण्णा.
आता तीन लागेल थोडी होतो चंदू. असं लेटा बाबू, खेटा बाबू.
आज शासनाच्या वतीनं शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून शासकीय तूर चना तूर खरेदी जशी आपण करतो तशी ज्वारीची खरेदी केंद्र आज आपण सुरू केलेलं आहे. राज्याचे संकटमोचक नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या सूचनेवरून आपण सगळ्यात जास्त नोंदणी कशी होईल या अनुषंगाने प्रयत्न केले. जवळपास सहाशे पाच शेतकऱ्यांची ही नोंदणी झालेली असून शासनाचा हमीभाव हा तेहतीसशे एकाहत्तर रुपये असून मी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करणार आहे आपल्या निमित्ताने की आपण या शासनाच्या माध्यमातून ही खरेदी शेतकी संघाच्या अंतर्गत येणाऱ्या या खरेदीत जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवावा आणि आपली खरेदी इथे ज्वारी केंद्रावर आणायची आहे. जी ग्रेडमध्ये बसेल अशा सगळ्या ज्वारीच्या शेत शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. धन्यवाद.